अर्ध काम करायचं आणि गाव सोडून पळून जायचं, कारण त्यांना काय त्यांचा पत्ताही कोणाला माहीत नसतोय. तसंच ही जी बाहेरचे कामगार आहेत पेंटर, ती गुन्हेगार प्रवृत्तीची असतात. इथं यायचं, खायचं प्यायचं, इथनं पैसा कमवायचा आणि जाता आता काय तर गुन्हा करायचं आणि इथनं पळून जायचं.
त्यांचं प्रत्येकाचं आयडेंटिटी जे आहे त्यांचं चेक करा, कारण की एकतर परप्रांतीय आहेत ते, कदाचित त्यातनं बांगलादेशी किंवा आणि कोण घुसखोर इथं गडहिंग्लजमध्ये राहतात काय, ह्याचीही शहानिशा होईल.
गडहिंग्लज शहरात परप्रांतीय दिवसेंदिवस वाढत चालले आहेत, पण रोजीरोटीसाठी येऊन गुन्हेगारी करून पळ काढत आहेत. याच अनुषंगाने त्याला कुठेतरी आळ बसण्यासाठी शहरातील पेंटर असोसिएशन यांनी एकत्र येऊन गडहिंग्लज पोलिसांना निवेदन दिले. यावेळी संतोष चिक्कोडे व महेश सलवादी यांनी देखील पाठिंबा दिला आणि यावर काहीतरी तोडगा काढण्यात यावा याबाबत Kolhapur Live च्या माध्यमातून त्यांनी सांगितले.
गडहिंग्लजमध्ये परप्रांतीय मोठ्या प्रमाणात पेंटर लोक यायला लागलेत कामगार, ते बिहारी किंवा युपीचे, झारखंडचे, बाहेरचे सगळे. ते काय करतात साहेब, कमी रेटमध्ये काम घेतात आणि काय करतात, पूर्ण काम करत नाहीत, अर्धवट काम सोडायचं आणि पळून जायचं. हा एक झाला. दुसरं, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे असतात. इथं मोठाच एक परवा मागच्या पंधरा दिवसाच्या मागे एक प्रकरण झालंय. ते काय तर करायचं आणि पळून जायचं, मग नंतर ते पोलिसांना काय होतंय, त्यांना हुडकायचं पण अवघड होऊन बसतंय. मग आमची काय विनंती आहे की संबंधित जो ठेकेदार आहे, बिल्डर आहे, ज्याच्याकडे परप्रांतीय कामाला आहे, त्याचं तुम्ही प्रत्येकाचं आधार कार्ड किंवा ओळखपत्र तुमच्याकडे ठेवावं, म्हणजे संबंधित त्या साईडवर काय गुन्हा झाला की ताबडतोब त्याला पकडता यावं.
ते त्यांच्यासाठी मॅन्डेटरी करायला पाहिजे.
हां, तसं एक काय तर आपण हे करायला पाहिजे.
बाहेरचे कामगार ठेवले, तुमच्याकडे काम, एक घराचं काम करायचं आहे, तुम्ही पन्नास हजार सांगितले, एक चाळीस हजार सांगितले, तर लोक काय करतात, जो चाळीस दिले त्याच्याकडे जातात. मग त्यांचं कसं असतं, त्यांना काय पाहिजे, लय पैसे कमवायचा आयुष्य नाही, पहिले काम चालू करायला पाहिजे त्याच्या, आणि नंतर पूर्ण करायचं नाहीये, पाच हजार राहिले की पळून जायचं,
होय. पळून जायचं, पळून जायचं. त्यामुळे ती कसं
पेंटरांचा काय प्रश्न निर्माण झालेला आहे?
आज आमचे जे गडहिंग्लज शहर तसंच तालुक्यातील सर्व पेंटर पहिल्यांदा जागृत होऊन त्यांनी एक संघटना तयार केलेली आहे, जेणेकरून त्यांच्यावर ज्या पद्धतीचा अन्याय होत आहे तो कुठेतरी अन्याय थांबावा. आज परप्रांतीय लोंढा पेंटरांचा मोठ्या प्रमाणात या गडहिंग्लज शहरात तसंच तालुक्यात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय लोंढा येत आहे. ते कमी दरात काम घेतात आणि अर्धं काम करायचं आणि गाव सोडून पळून जायचं, कारण त्यांना काय त्यांचा पत्ताही कोणाला माहीत नसतोय. तसंच ही जी बाहेरचे कामगार आहेत पेंटर, ती गुन्हेगार प्रवृत्तीची असतात. इथं यायचं, खायचं प्यायचं, इथनं पैसा कमवायचा आणि जाता आता काय तर गुन्हा करायचं आणि इथनं पळून जायचं, नंतर ते पोलिसांच्या हाताला देखील लागत नाहीत. त्यामुळे जो मागच्या महिन्यात प्रकार झाला असा प्रकार भविष्यात कधीही घडू नये यासाठी प-, पेंटर असोसिएशन जागवून त्यांनी एक असोसिएशन तयार करून आज निवेदन दिलं आहे की जेवढे गडहिंग्लज शहरात तसंच गडहिंग्लज तालुक्यात पेंटर म्हणून जे काम करण्यासाठी बाहेरून आले आहेत त्यांचं आयडेंटिटी व्हेरिफिकेशन व्हावं, त्यांचं प्रत्येकाचं आधार कार्ड, परत त्यांचं ओळखपत्र इथं पोलीस स्टेशनमध्ये जमा करावं, जेणेकरून गुन्हेगारी आणि कमी दरात घेऊन लोकांना फसवून जाणारी जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला आळा बसावा, यासाठी या पेंटरांनी इथं जागं झालेलं आहे. तसंच यांनी आज गडहिंग्लजमध्ये जेवढे पेंटिंगची दुकानं आहेत, कलरची दुकानं आहेत, त्यांनाही एक असा संदेश दिलेला आहे की तुम्ही जर बाहेरनं कॉन्ट्रॅक्टर आणून जर गडहिंग्लजमध्ये काम करत असाल तर यापुढं गडहिंग्लजमधले कोणतेही पेंटर तुमच्याकडे एक रुपयाचा देखील माल खरेदी करणार नाहीत. तेव्हा तुम्ही गडहिंग्लजच्या लोकांना प्राधान्य द्या, आपल्या लोकलच्या लोकांना. तुम्हाला दुकानदारांना हे लोक शंभर टक्के सपोर्ट करतील, अन्यथा तुम्ही बाहेरची लोकं आणतो आणि काम करतो म्हटला तर तुमच्या दुकानात एक रुपयाची देखील त्यांनी खरेदी करणार नाहीत. त्यांनी स्वतः दुकान घालतील आणि व्यवसाय देखील करतील आणि पेंटरचा व्यवसाय देखील करतील. हा एक संदेश या दुकानदारांना देखील दिलेला आहे आणि सर्व जे परप्रांतीय पेंटर आहेत त्यांना देखील त्यांच्यावर कुठेतरी आळा बसावा यासाठी आज प्रांत ऑफिस आणि पोलीस स्टेशनला देखील एक निवेदन दिलेलं आहे.
अ, महेशदा, तुम्ही सर्व पेंटरना आज इथं पोलीस स्टेशनला घेऊन आलेला आहात, काय भूमिका आहे आपली?
वास्तविक जर बघितलं तर मागील दोन महिन्यापूर्वी एक गडहिंग्लजमध्ये फार मोठा गुन्हा घडला आणि ते एका लहान चिमुकलीवर गुन्हा घडलेला आहे. त्यामुळं काय झालं की हा जो गुन्हा करणारा होता हा परप्रांतीय युवक होता. वास्तविक त्याला पकडण्यासाठी तीन चार दिवस लागले. त्या तीन चार दिवसात गडहिंग्लजच्या सर्वसामान्य व्यापाऱ्यांना नाहक त्रास झाला. काही गरज नसताना त्यांची दुकानं बंद करायची वेळ आली. त्यांचा एक दिवसाचा धंदा व्यापार बुडीत निघाला. त्याच्यानंतर वास्तविक गडहिंग्लजमध्ये आम्हाला सर्व नागरिकांना मोर्चा काढायला लागलं. त्या मोर्चातून पोलीस प्रशासनावरही दबाव आला. ह्या सगळ्या गोष्टी गडहिंग्लजच्या हिताला बाधक ठरणाऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. वास्तविक त्यामुळेच आमचं म्हणणं काय होतं की त्यांचं प्रत्येकाचं आयडेंटिटी जे आहे त्यांचं चेक करा, कारण की एकतर परप्रांतीय आहेत ते कदाचित त्यातनं बांगलादेशी किंवा आणि कोण घुसखोर इथं गडहिंग्लजमध्ये राहतात काय ह्याचीही शहानिशा होईल व गडहिंग्लजच्या अंतर्गत सुरक्षेला सुद्धा त्यातनं बळकटी मिळेल. ह्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला भेटलो आहे. आणि जे इथले लोक आहेत ही सगळे आमचे गडहिंग्लजचे रहिवासी आहेत आणि हे आमचे भूमिपुत्र आहेत. ह्यांच्यासाठी आम्ही लढा ह्यो इथं आता पहिली सुरुवात केली आहे आणि इथून पुढं जे ह्यांच्या लोकांच्या पाठीशी आम्हाला ताकदीनं उभं राहायचं आहे. त्यावेळी मी आणि संतोष आहे ते आम्ही पुढं इथून पुढं आणखीन ह्यो लढा तीव्र करून त्यांच्या पाठीशी ताकदीनं आम्ही उभं राहू असं आज यांना शब्द देत आहे.
महेशदा, तुम आगे बढ़ो.